नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही वनरक्षकची परीक्षा दिलेली असेल तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. तर ही जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, एम एफ डी रिक्रुटमेंट यांच्यामार्फत एक अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा, ज्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता बोलाविल्या जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त झालेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मैदानी चाचणी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावल्या जाणार आहे. चोपन्न गुणाच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवार शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता पात्र असतील. लक्षात ठेवायचं, तर चोपन्न गुणांच्या पुढे म्हटलं, लक्षात ठेवायचं, चोपन्न नाही, चोपन्न गुणांच्या पुढे म्हटलेलं आहे या ठिकाणी. चोपन्न गुणांच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवार शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता पात्र असणार आहेत. पण यामध्ये चोपन्नवाले विद्यार्थी घेणार की नाही घेणार हे आपल्याला वेळेवर माहिती पडेल. जेव्हा वेळापत्रक जाहीर होईल तेव्हाच माहिती पडेल. पण या ठिकाणी मित्रांनो म्हटलेलं आहे की चोपन्न गुणांच्या पुढे म्हणजे पंचावन्न गुणापासून ज्या विद्यार्थ्याला गुण मिळालेले आहे एक्झाममध्ये त्या सर्व विद्यार्थ्याची शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी होणार आहे. आणि मित्रांनो, शारीरिक चाचणी आणि कागदपत्र तपासणी हे दोन्ही एकाच दिवशी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, दोन्ही एकाच दिवशी होणार आहे. जशी तुमची पोलीस भरती झालेली होती त्याचप्रमाणे वनरक्षक पण होणार आहे. बघा, वनरक्षक पदाची लेखी परीक्षेची मेरिट लिस्ट येत्या दोन किंवा तीन दिवसात वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये म्हणजे पंधरा जानेवारीपर्यंत तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. त्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक ऋतुनिहाय वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध येणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, गुणवत्ता यादी लागल्यानंतर त्याच्या आठ दिवसानंतर तुमची वेळापत्रक प्रसिद्ध केल्या जाणार आहे. हे वेळापत्रक कागदपत्र तपासणी आणि शारीरिक चाचणीसाठी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं की तर ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण मिळालेले आहे म्हणजे चोपन्न गुणापेक्षा अधिक गुण मिळालेले आहे तर सर्व विद्यार्थ्याची शारीरिक चाचणी आणि कागदपत्र तपासणी एकाच दिवशी होणार आहे. तर याचा कोणत्याही प्रकारचा कटऑफ न लावता ज्या विद्यार्थ्यांना चोपन्न गुणाच्या पुढे मार्क्स मिळालेले आहे तर सर्व विद्यार्थ्याची शारीरिक चाचणी आणि कागदपत्र तपासणी घेतल्या जाणार आहे.
तर यामध्ये महत्त्वाचे मुद्दे असे की ज्या विद्यार्थ्यांना चौपन्न गुणाच्या पुढे मार्क्स मिळालेले आहे त्या सर्व विद्यार्थ्याची मैदानी चाचणी आणि कागदपत्र तपासणी होणार आहे. तर तुमची गुणवत्ता यादी हे पंधरा जानेवारीपर्यंत लागण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, पंधरा जानेवारीपर्यंत तुमची गुणवत्ता यादी लावल्या जाणार आहे आणि पंचवीस जानेवारीपर्यंत तुमचं वेळापत्रक जाहीर केलं जाईल मैदानी चाचणीसाठी आणि फरवरीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर असं अंदाजित वेळापत्रक आहे मित्रांनो, यानुसार तुमची पुढील प्रक्रिया होऊ शकते. ठीक आहे, तर याबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.